राजकीय विश्वातनं एक बातमी येते बातमी चर्चेत असलेल्या एका बॅनरची उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मेळाव्याच्या जाहीर सभेच्या बॅनरवर खासदार अमोल कोल्हेंचा फोटो लागल्यानं चर्चेला उधाण आलंय पुण्याच्या खेडमध्ये अजित पवारांनी शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं यावर अमोल कोल्हे खासदार असल्यानं प्रोटोकॉल म्हणून फोटो लावल्याची सारवासारव अजित पवारांनी केली यावर प्रोटोकॉल होतो तर मेळाव्याचं निमंत्रण का दिलं नाही असा खोचक सवाल करत अमोल कोल्हेनी बॅनरवर छापणाऱ्याचे आभार मानलेतो

परंतु फोटोचा प्रोटोकॉल जर असेल तर निमंत्रणाचा सुद्धा प्रोटोकॉल असणं अपेक्षित होतं आणि सदर कार्यक्रमाचं कोणतंही निमंत्रण मला नव्हतं